चला तर मग, सकाळचे 6 वाजान गेले, आता चाय पिलं, आता जाऊया माटियेचा म्हणजेच माटियेक बांधूचा सामान. चला, तुम्ही येता? चला जाऊया.
तर गजाली मारीत मारीत ना आम्ही इलो माळ रानात. माझ्या वांगडा माझे मित्र सुद्धा होते. जाता जाताना योगेशाक स्माईल प्लीज केलं आणि पुन्हा एकदा निसर्गाच्या कुशीत इलो. निसर्गान हिरवी अगदी शाल पांघरलेल्यान आणि थंयसर आमका हरणा दिसली आणि हरणांच्यार आम्ही एकदम तुटानच पडलो. गणपतीच्या स्वागताक निसर्गान जा काय हिरवा रूप घेतलेला ना, ता बघून मन आमचा एकदम प्रफुल्लित झाला. योगेशान मस्तपैकी एक आंब्याचो टाळ काढल्यान आणि तो बघून तो खूप खुश झालो. मगे हेचे तेचे जरा गजाली मारलं आणि पप्पा सगळा करतले ह्या डायलॉगची मजा घेतलं आणि थोडंसं आमच्या कामाक लागलं. हरणा, कांगले, तिरडे, कौंडाळा आणि या सगळा सामान घेऊन आम्ही घराकडे इलो. आणि थोड्या वेळान बघतो तर काय, आमच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झाला. मन एकदम भारावूनच गेला. घरातल्या देवाचा दर्शन घेऊन हरतालिका देवीचा सुद्धा आम्ही दर्शन घेतला आणि त्याच्यानंतर मात्र आम्ही आमच्या डेकोरेशनच्या कामाक लागलो. यंदा राम मंदिराची थीम असा, त्यामुळे आम्ही राम मंदिर बनवचा ठरवला. त्याच्यानंतर मात्र आम्ही माटियेक बांधूचा सामान एकत्र करूक लागलो. आंब्याचे टाळ सोदीसर मात्र आमका नाकी नऊ इले आणि ता आमका गाणं आठवला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडूनी रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. ता काम झाल्यानंतर आम्ही ता थोडासा सॉर्टिंग करून ठेवला आणि बाबान आता शताचा काम सुरू केलं. शताचा काम सुरू असतानाच काहीतरी मंगळसूत्राचे गजाली आमचे चालू झाले. तितक्यात मेघलो येऊन आपल्या डेकोरेशनचे गजाली साठूक लागलो. मगे आमच्या बाबान अगदी जल्लोषात माटी सजवूक घेतल्यान. सगळ्यात पहिले आंब्याचे टाळ बांधल्यान आणि मगे बाकीचा बांधूक घेतल्यान. सजलेली माटी बघून आमच्या घरात पाहुणा म्हणान इल्लेला मांजर सुद्धा खुश झाला आणि अवाक होऊन वरती बघूक लागला.
त्याका सुद्धा प्रश्न पडलो, ह्या सगळा चालला कशासाठी? मगे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन त्याका सुद्धा कळला की ह्या सगळा कशासाठी चालला. मगे आम्ही आमचो कॅमेरो घरातल्या दिशेक वळयलो आणि बघतो तर काय, हैसर करंज्यांच्या पुरणाची तयारी चालू होती. ता बघून तोंडाक अगदी पाणीच सुटला, पण करतलो काय, आमच्या हातार कोणी काय घालूक नाही. थंयसून कंटाळून पुन्हा एकदा आतमध्ये इलो, आत म्हणजे वळयत इलो आणि वळयतला थोडासा प्राथमिक स्वरूप बघितला आम्ही. आणि थोड्या वेळान आपले लोट्यार इलो. लोट्यार इलो तर काय, एक भलो मोठो वाघ, एक मोरी, एक वेल मासो, हे सगळेजण वाटच बघी होते. आणि त्यांची वाट बघण्याची प्रतीक्षा सुद्धा संपलेली. आणि यांच्यासाठी म्हणान की काय, गणपती बाप्पा पुन्हा एकदा पृथ्वी तलार इल्लेलो.
मित्रांनो, गणपतीच्या पूर्वतयारीचो ह्यो माझो जर तुमका व्हिडिओ आवडलो असात तर माझ्या मालवणी झील या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हो, माझ्या प्रत्येक व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा, न चुकता सगळ्यांनी आपल्या कुटुंबासकट आमचो गणपती बघूक मात्र आवर्जून यावा हा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.